प्रत्येक महिन्यात वेगवेगळ्या सण उत्सवांची अनमोल देणगी आपल्याला दिली आहे. तर अशाच काही सणांची मेजवानी आम्ही आपल्यासमोर घेऊन येणार आहोत ते कोळी नृत्यातून. श्रावण महिना सुरू झाला की श्रावण पौर्णिमेला आपल्या कोळी लोकांचा सर्वात महत्त्वाचा सण येतो, तो म्हणजे नारळी पौर्णिमा. आपल्या सागररूपी बापाविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीचा हा सण. आपल्या कोळी लोकांच्या उत्पन्नाचा मार्ग या दर्यासागराच्या राजावर अवलंबून असते. तर या सणाची एक झलक आपल्यासमोर घेऊन येते आहे पुढील नृत्यातून.
नाचतय सणाज पुनवेचा, वर्षानी आयलाय सण कोल्यांचा.
नाचतय सण आज पुनवेचा, वर्षानी आईलाय सण कोल्यांचा.
बंदर पारा दनानीलाय आज, बंदर पारा दनानीलाय.
बंदर पारा दनानीलाय आज, बंदर पारा दनानीलाय.
निंगार बांधवानू नारल देवाला, मानू आपण देऊ आज दर्याला. मानाचा नारल सजविलाय, चंदनी पाटाव बसविलाय, आर चंदनी पाटाव बसविलाय. बंदर पारा दनानीलाय आज, बंदर पारा दनानीलाय.
बंदर पारा दनानीलाय आज, बंदर पारा दनानीलाय.
जातय र धन्या मी माहेराला, रजा द्या मी मना जावाला.
जातय र दादा ही माहेराला, रजा देईला जावाला.
रजा दिली मना जावाला, गोंडा बंदीन माझे भावाला, आर गोंडा बंदीन माझे भावाला. बंदर पारा दनानीलाय आज, बंदर पारा दनानीलाय.
बंदर पारा दनानीलाय आज, बंदर पारा दनानीलाय.
दर्या रे माझ्या सागरा रे, दर्या रे माझ्या सागरा.
दर्या रे माझ्या सागरा रे, दर्या रे माझ्या सागरा.
सन तुझा हाय वरसाचा न यो सन तुझा हयो वरसाचा, सन तुझा हयो वरसाचा न सन हाय नारळी पुनवचा.
सन हाय नारळी पुनवचा, सन हाय नारळी पुनवचा.
दर्या रे माझ्या सागरा रे, दर्या रे माझ्या सागरा, दर्या रे माझ्या सागरा रे, दर्या रे माझ्या सागरा.
छान नारळी पौर्णिमा साजरी झाली की काही दिवसांनीच म्हणजे येणाऱ्या अष्टमीला जन्माष्टमी साजरी करतो. ह्या विश्वाच्या पालनकर्त्याचा जन्मदिवस साजरा करतो. दुसऱ्या दिवशी करतो दुसऱ्या दिवशी गोपाळकाला साजरा करतो. भगवंताने पैशाचा मोह नाहीसा व्हावा म्हणून हंडी फोडली, परंतु आज मात्र त्याच पैशाच्या मोहापायी आपण थर लावतो आणि मोठमोठ्या अपघाताला बळी पडतो. परंतु खेळातून दैवी संबंध जोडण्यासाठी श्रीकृष्णांनी हंडी फोडली होती. ते पाहूया पुढील नृत्याच्या आधारे.
झगमग झगमग रात सजली, पावसाच्या सरीतून आली बिजली. टकमक टकमक पाळणीला, वेग सखी वेग झोका पाळण्याला. कृष्ण जन्मला ग बाई कृष्ण जन्मला, कृष्ण जन्मला ग बाई कृष्ण जन्मला, कृष्ण जन्मला ग बाई कृष्ण जन्मला, कृष्ण जन्मला ग बाई कृष्ण जन्मला.
रंगात रंग तो श्याम रंग पाहण्या नजर फिर फिरते, ऐकून तान विसरून भान ही वाट कुणाची बघते, त्या सप्त सुरांच्या लाटेवरून साध ऐकुनी होई राधा ही बावरी, हरीची राधा ही बावरी, राधा ही बावरी, हरीची राधा ही बावरी.
दही दूध लोणी घागर भरुनी नेऊ कशी बाजारी, दही दूध लोणी घागर भरुनी नेऊ कशी बाजारी. बावरले मी सावरले ग जाऊ कशी चोरून बाई, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी.
जन्माष्टमीनंतर पुढे येणाऱ्या चतुर्थीला आपल्या सर्वांनाच ज्या सणाची आतुरता असते तो म्हणजे गणेशोत्सव. कारण काही दिवसांच्या कालावधीसाठी बाप्पा आपल्या भेटीला येतो. हा विघ्नहर्ता आपल्या जीवनातील अंधकार नाहीसा करण्यासाठी येतो. चला तर पुढील नृत्यातून आपण बाप्पाला वंदन करूया.
गणराजाच्या येण्याचा निसर्ग करी इशारा, गणराजाच्या येण्याचा निसर्ग करी इशारा. धरणी गगनाचा कसा हा रंग न्यारा, धरणी गगनाचा कसा हा रंग न्यारा.
फुलविते पिसारा मेघांची जलधारा.
पूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, जगण्याला प्रेमाच्या तुझा गंध दिला देवा. फुला फुलातून देतो संदेश आम्हाला देवा, जगावे लोकांसाठी आदेश तुझा हा देवा. माणुसकीचा मंत्र दिला, प्रेमाचा पावन ग्रंथ दिला, तू दिला आम्हाला तू फुले राजा, धन्य झालो देवा.
ही धरती हे अंबर तुझे गुण गाती, हे तारे हे वारे तुझे नाम घेती. ही धरती हे अंबर तुझे गुण गाती, हे तारे हे वारे तुझे नाम घेती. विश्वाचा पालक तू नायक गणांचा, गुणातीत गुणमय तू गुरु ज्ञानदाता. विश्वाचा पालक तू नायक गणांचा, गुणातीत गुणमय तू गुरु ज्ञानदाता.
नंतर आपण नऊ दिवस नऊ शक्तीची उपासना करतो. सगळीकडे वातावरणात सकारात्मक ऊर्जा वास करते. तो उत्सव म्हणजे नवरात्र उत्सव. चला तर मग गरबा खेळूया.
अरे चलो, हॅलो हॅलो.